नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. आज सादर करत आहे अभिनेत्री अलका कुबल यांची फिल्मी biography, जाणून घेऊया. अलका कुबल या मराठी चित्रपटातून काम करणारे एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. बाल कलाकार म्हणून त्यांनी लहानपणापासून व्यावसायिक नाटकातून काम करायला सुरुवात केली. इयत्ता 10वीमध्ये असताना त्यांनी चक्र या चित्रपटात छोटी भूमिका साकार केली होती. मराठी चित्रसृष्टी चित्रपटाने सुवर्ण महोत्सव साजरा करायचे क्षण अनेक आले, पण त्याही पलीकडे चित्रपटगृहात वर्षभराहून अधिक काळ गर्दी खेचणारा चित्रपट म्हणजे अभिनेत्री अलका कुबल यांच्या अभिनयाने सजलेला निर्माता दिग्दर्शक विजय कोंडके यांचा माहेरची साडी हा चित्रपट होय. प्रामुख्याने महिला प्रेक्षकांनी हा चित्रपट उचलून धरला असला तरी ह्या एका चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीत अनेक उच्चांक गाठले. अलका कुबल यांना डायरेक्ट तारका बनवले. मराठी चित्रपटसृष्टीत कौटुंबिक चित्रपटाचा प्रवास सुरू केला आणि राज्यभरातील प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये आणला. एवढेच काय तर अभिनेत्री अलका कुबलचा माहेरची साडी हा 30वा cinema होता, तरी अलकाला ह्या सिनेमात काम करण्यास इतर सिनेमापेक्षा अर्धेच मानधन मिळाले होते. अलका कुबल जन्मापासूनच मुंबईकर आहेत. त्यांचे वडील लाडू कृष्णा कुबल टाटा मिलमध्ये तंत्रज्ञान विभागात अधीक्षक म्हणून काम करत होते, तर आई सुमती या महापालिकेच्या शाळेत शिक्षिका होत्या. गोरेगाव येथील महाराष्ट्र विद्यालयातून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षणासाठी मुंबईच्या दालमिया महाविद्यालयात प्रवेश घेतला व मानसशास्त्र या विषयात BAची पदवी मिळवली. त्यांच्या घरात कलेची परंपरा नव्हती, तरीही सुरुवातीपासूनच त्या क्षेत्राकडे त्यांचा ओढा होता. त्यांनी मराठी रंगभूमीवर बालकलाकार म्हणून काम केले. नटसम्राट, संध्या छाया, वेडा वृंदावन ही त्यांची नाटके गाजली होती. शाळेतील वयात त्यांनी या नाटकांचे सुमारे 400 प्रयोग केले होते. 1981 साली चक्र या चित्रपटाद्वारे अलका कुबल यांचे रुपेरी पडद्यावर पदार्पण झाले. त्यानंतर आपला माणूस आणि वट वट सावित्री अशी दोन नाटकेही त्यांनी केली. रुपेरी पडद्यावरचे त्यांचे पहिले महोत्सवी चित्र म्हणजे लेक चालली सासरला. हा चित्रपट राज्यभरात यशस्वी ठरला. त्याबरोबर त्यांनी तुझ्या वाचून करमेना, दुर्गा आली घरा, माहेरची साडी, माहेरचा आहेर, देवकी, नवसाचा पोर, श्रीधन असे अनेक कौटुंबिक चित्रपट केले. श्रीधर आणि तुझ्यावरून करमेना या चित्रपटातील अलका कुबल यांच्या भूमिका पुरस्कार प्राप्त ठरल्या. श्रीमंत दामोदर पंत यासारख्या चित्रपटातून त्यांनी विनोदी भूमिका स्वीकारून कौटुंबिक चित्रपटाची नायिका या स्वतःच्या प्रतिमेला छेद देण्याचाही प्रयत्न केला आहे. त्यांच्या बहुतांश चित्रपटांना महिला प्रेक्षकांनी अधिक प्रतिसाद दिला आहे. प्रामुख्याने कौटुंबिक आणि स्त्रीप्रधान चित्रपट ही त्यांची खासियत आहे. त्यांनी विविध व्यक्तिरेखांच्या माध्यमातून शोषित कन्या, आज्ञाधारक सून, आदर्श पत्नी, प्रेमळ माता, वत्सल वहिनी, जाऊ, भाऊजे अशा भूमिका पडद्यावर साकारल्या आहेत. अलका कुबल यांचा ग्रामीण भागातील प्रेक्षक वर्ग देखील मोठा आहे. मराठी चित्रपटामध्ये वेगवेगळ्या दशकात सामाजिक, धार्मिक, कौटुंबिक, विनोदी, ग्रामीण, तमाशापट अशा विविध विषयावर आधारित चित्रपटाच्या नाटा निर्माण झालेल्या दिसतात. त्यामध्ये अलका कुबल यांच्या अभिनयाने प्रामुख्याने कौटुंबिक, सामाजिक चित्रपटांना सुरुवात झाली. प्रामुख्याने माहेरची लाडकी लेक, विवाहानंतर सून, पत्नी, जाऊ, भाऊजई, वहिनी अशा विविध नात्यांनी बांधलेल्या नायिका साकारण्यात अलका कुबल यांचा हातखंडा मानला जातो. अभिनय क्षेत्रात सातत्याने 40 वर्षे कार्यरत असलेल्या अलका कुबल यांनी निर्मिती क्षेत्रातही पदार्पण केले आहे आणि सुवासिनी सत्वपरीक्षा, नाते मामा भाचीचे, अग्निपरीक्षा आणि अलीकडे तृतीय पत्नीच्या समस्येवर आम्ही का तिसरे या चित्रपटाची निर्मिती केली आहे. युगंधरा, अमृतवेल, बंदिनी, एरे एरे पैसा, आकाश झेप, मंगळसूत्र या मालिकात भूमिका केल्या. सुमारे 30-40 वर्षात त्यांनी 250हून अधिक मराठी चित्रपटात कामे केली आहेत आणि आजही करत आहे. अभिनेत्री अलका कुबल मराठी मनोरंजन विश्वातील एक मोठं नाव. माहेरसाडी सारखे कित्येक चित्रपट, कित्येक मालिका अजरामर केलेली ही अभिनेत्री मनोरंजन क्षेत्रात आजही तितकीच सक्रिय आहे. मग ती आई माझी काळूबाई मालिका असो किंवा धुरळासारखा दर्जाचा चित्रपट, अलका कुबलनी त्यांच्या अभिनयाची जादू कायमच दाखवली आहे. अलका कुबल म्हणजे रडणारे आणि रडवणारे सिनेमे अशी कितीही टीका त्यांच्यावर झाली तरी मराठी मनोरंजन विश्वातील त्यांचे योगदान अनन्यसाधारण आहे. एक वेळ अशी होती की अलका कुबलचा चाहता वर्ग प्रचंड होता. अलका कुबल नावाची bollywood मध्येच प्रचंड हवा पसरली होती, पण त्यांनी तिथे कधीही पाऊल ठेवलं नाही. त्या कायमच हिंदी मनोरंजन विश्वापासून लांब राहिल्या. त्यामागे नेमकी काय कारण आहे याचा खुलासा अलका कुबल यांनी स्वतः केला आहे. आजवर अनेक हिंदी चित्रपटासाठी अलका कुबल यांना विचारण्यात आलं, पण त्यांनी सर्व ऑफर नाकारल्या. यामागची कारणं काय याबाबत त्यांनी ललिता ताम्हाणे लिखित चंदेरी सोनेरी या पुस्तकात छापून आले आहे. याबाबत अलका कुबल म्हणाल्या होत्या, माहेरची साडी चित्रपटानंतर मला अनेक हिंदी चित्रपटाच्या ऑफर मिळाल्या, मात्र मी त्या नाकारल्या. मी धार नावाच्या एका हिंदी चित्रपटात पाहुणी कलाकार म्हणून भूमिका साकारली होती. यात मी एका पत्रकाच्या मुलीच्या भूमिकेत होते. चित्रपटात ती भूमिका फारच महत्त्वाची होती. अनेकदा मी भूमिका निवडताना तिची लांबी न बघता त्याची गरज बघते. हे पात्र चित्रपटात किती महत्त्वाचं आहे ते पाहते. या चित्रपटाच्या दिग्दर्शक माझ्या सहकलाकाराच्या ओळखीचे असल्याने मी ती भूमिका केली होती. पण हिंदी चित्रपटासाठी वाटेल तसे तोकडे कपडे घालण्याची आणि शरीर प्रदर्शन करण्याची माझी मुळीच तयारी नव्हती. पुढे अलका कुबल म्हणाल्या, तसंच हिंदी चित्रपटात उगाचच छोटेसं पात्र साकारण्यापेक्षा मराठी चित्रपटात नायिका म्हणून भूमिका करणं केव्हाही चांगलंच नाही का?
मी दिग्दर्शक ज्योती स्वरूप यांच्या नया जहर नावाच्या एका हिंदी चित्रपटात पाहुणे कलाकाराची भूमिका केली होती, पण तो चित्रपट अजिबात चालला नाही. तो चित्रपट कधी आला आणि कधी गेला हे सुद्धा कोणाला कळलं नाही. त्यामुळे अशा भूमिका करून काही उपयोग नाही हे मला जाणवलं. त्यामुळे मी ठरवलं की हिंदी चित्रपटात अशा छोट्या भूमिका अजिबात करायच्या नाही. अभिनेत्री अलका कुबल यांना 2013 साली राज्य सांस्कृतिक पुरस्कार व 2016 साली व्ही शांताराम पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, अभिनेत्री अलका कुबल यांचा फिल्मी biography चा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.